हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, गुण असे भरपूर चटपटीत खमंग अशी आपण कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. पूर्वी मागं मी चटणीच्या रेसिपी टाकलेली आहे, ही थोडीशी अशी वेगळी आहे. गुणांनुसार भरपूर अशी चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी कढीपत्ता असा स्वच्छ असा धुवून घेतला आहे आणि या नॅपकिनवर टाकून घेतलेला आहे आणि तो असा सुकून घेतलेला आहे छानपैकी. पहा, त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. हे पहा, ह्या मिरच्या घेतलेल्या आहे, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे 3 चमचे, 1 चमचा आपली मूग डाळ आहे, 2 चमचे हरभरा डाळ आहे, हे पांढरे तीळ आहेत आणि हे धने आहेत. बघा, अशी गुणांचे भरपूर अशी आपण ही चटणी करणार आहोत. त्यासाठी आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पहा, खूप छान लागते ही चटणी. आपल्या केसांसाठी पण कढीपत्ता खूप चांगला असतो. आता हा तवा आपला गरम झालेला आहे, गरमच आहे तवा, कारण मी याच्यावर आत्ताच भाकरी केलेली आहे आणि हा लोखंडी तवा आहे, त्यामुळे तुम्हाला काळा दिसतोय. तर हे पहा, तवा गरम झालेला आहे. पहिला आपण तेल घालून घेऊया. थोडंसं तेल घालून घेतले मी, त्यात शेंगदाणे घालू, लसूण घालू पहिला. छान असं तेलामध्ये खमंग असं भाजून घेऊया हे सगळं. भरपूर दिवस टिकते ही चटणी, एकदम अशी बनवून ठेवायची. सॅलड केल्यावर त्याच्यावर टाकू शकतो आपण, तोंडी लावण्यासाठी चटणी वापरू शकतो, चपाती बरोबर खाऊ शकतो, वरण भाताबरोबर खाऊ शकतो, नुसती आपली चपाती भाकरी बरोबर पण खाऊ शकतो. मंद गॅसवर आपल्याला सर्व हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त दिवस टिकते. असं आतून छान असं खमंग भाजून निघतं, म्हणजे छान मंद गॅसवर भाजल्यावर. वेळ लागला तरी चालेल, पण छान असं भाजून घेऊया आपण. आता हे हरभरा डाळ, मूग डाळ, तीळ आणि धने हे पण टाकून घेऊया. मिरच्या नंतर घालायच्या आहेत आपल्याला. डाळी छान अशा खमंग खरपूस भाजून घ्यायच्या आहे. हे सर्व मंद गॅसवरच भाजायचं आहे आपल्याला. 50% भाजून झालं नंतरच मिरच्या घालायच्या आहेत. अगोदर मिरच्या घातल्यानंतर पटकन त्या करपून जातात. आता हे बघा, मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत मी. छान असा या डाळींचा छान असा वास सुटलाय पहा.
आता याच्यामध्ये थोडीशी आपले अर्धा चमचा मेथी दाणे घालायचे, ते पण याच्यात छान असे भाजून घ्यायचे, म्हणजे कडवट लागत नाही आहे. छान असे तेलात तळून घ्यायचे. चिमूटभर हिंग घालायचं आहे. हे पहा, छान अशा डाळी पण भाजून झालेल्या आहेत मस्त. धने पण निघले छान असे तळून, खूप छान वास सुटलेला आहे. आता हे सर्व मी काढून घेते, जास्त पण भाजायचं नाही. आता यातच आपण आता कढीपत्ता घालून घेणार आहोत. भरपूर असा मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता पण आपण मंद गॅसवर असा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कढीपत्त्याला थोडा वेळ लागतो, पण चटणी खूप सुंदर होते. चटणीचे भरपूर असे गुण आहेत. हे बघा, कढीपत्ता आपला भाजून झालेला आहे. खरपूस असा कलर न बदलता आपण मध्यम गॅसवर भाजून घेतलाय, म्हणजे कलर असा छान दिसतो चटणीचा. आता छान असा बघा कुरकुरीत आवाज येतो. तुम्हाला एक दाखवते मी करून, हो का. आता गॅस बंद करते. तर हे पहा, आपलं हे सर्व असं थंड झालेलं आहे, यात काढून घेऊया आता. प्रथम आपण पहिले हे बारीक करून घेऊया, त्याच्यानंतर मध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आता मी पहिले बारीक करून घेते. हे पास बारीक करून घेतलेलं आहे मी. आता कढीपत्ता टाकूया याच्यामध्ये, तोही आता थंड झालेला आहे.
हे पहा, आता बारीक करून घेते, पुन्हा फिरून घेते. आणि एकदम असा एकसारखं नाही फिरवायचा, चालू बंद चालू बंद करायचं, लगेच कढीपत्ता बारीक होतो. हे पहा, आपली चटणी झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेते मी. तुम्हाला जर ही चटणीची माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे बघा, छान छान अशी आपली ही चटणी तयार झाली आहे. एकदा करून आपली स्टोअर करून ठेवली ना तर भरपूर दिवस अशी टिकते ती. तुम्ही प्रवासाला नेऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता. हे बघा, आपली चटणीची रेसिपी तयार. छान अशी बघा, ही बघा किती छान चटणी झालेली आहे.